राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष शरदरावजी लेंडे यांचा 31 डिसेंबरला पिंपळवंडी येथे वाढदिवस साजरा झाला. त्या वाढदिवसाला तुम्ही असं म्हटले की शरदराव लेंडे यांना जर विधानसभेची उमेदवारी मिळणार असेल तर त्यांचं मी काम करेल. जनतेमध्ये संभ्रम आहे, एकीकडे अतुल बेनके यांना राष्ट्रवादीचा उमेदवार म्हणून पाहिलं जात आहे आणि तुम्ही शरदराव लेंडे साहेबांना शुभेच्छा देता उमेदवारीसाठी. नेमकं काय प्रकरण आहे?
31 डिसेंबरला तालुक्यातले आमचे नेते, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची धुरा आजपर्यंत सामर्थ्यवानाने एक तालुका अध्यक्ष म्हणून ज्यांनी अनेक 20-25 वर्ष सांभाळली, आदरणीय शरदराव लेंडे साहेब यांचा वाढदिवस होता. मी दिवसभर त्यांच्याबरोबर होतो. पिंपळवंडी गावातल्या प्रत्येक मळ्यामध्ये, प्रत्येक वार्डामध्ये लेंडे साहेबांनी जिल्हा परिषदच्या माध्यमातून काही ना काही विकास कामं केलेली आहेत. तर त्या प्रत्येक भूमिपूजन आणि उद्घाटनाला मी त्यांच्यावर दिवसभर होतो. आम्ही लेंडे स्थळमध्ये गेलो, तोतरबेटमध्ये गेलो, दांगटवाडीत गेलो, कालेकरवाडीत गेलो, नंतर शिंदे बामणे मळामध्ये गेलो, नंतर सोनवणे मळा ज्याला कावळे मळा म्हणतात त्या कावळे मळ्यात गेलो, नंतर भटकळवाडीत गेलो, अभंग वस्तीत गेलो, वैशाखेडमध्ये गेलो आणि शेवटची अभिष्ट चिंतनाची सांगता सभा पिंपळवंडीच्या चावडीवर ग्रामपंचायत ते मुख्य चौकात झाली. सर्व ग्रामस्थ आणि तालुक्यातले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते होते. पिंपळवंडीचे सरपंच आणि त्यांचे सर्व बॉडी तिथं उपस्थित होती. तिथं एक महाराज होते आणि त्यांनी असं सांगितलं की शरद लेंडे यांची कुंडली इतकी स्ट्रॉंग आहे की ही कुंडली PM किंवा CMच्या असतात अशा, आणि म्हणून त्यांना PM किंवा CM होण्याचा योग आहे. मग त्याच्यानंतर मला जेव्हा शुभेच्छा द्यायला लावल्या तेव्हा मी म्हटलं त्यांना जर PM व्हायचं असेल तर लेंडे साहेब आधी खासदार व्हायला पाहिजे, जी त्यांची इच्छा आहे. पक्षाकडे त्यांनी अधिकृतपणे ती खासदारकीचं तिकीट पण मागितलेलं आहे. त्याचं काय होईल मला माहीत नाही, पण CM जर व्हायचं असेल तर त्यांना पहिलं आमदार व्हायला लागेल. आणि पिंपळवंडी गावची एकी वाखाणण्याजोगी आहे, ती खूपच चांगली आहे. 2014च्या विधानसभेला आपण ती एकी पाहिली. एवढ्या मोठ्या गावाची ग्रामपंचायतची निवडणूक बिनविरोध होती, ही खरोखर कौतुकाची गोष्ट आहे, ती आपण पाहिली. म्हणजे एकी चांगली आहे. जिल्हा परिषदचा अपवाद आपण जर वगळला तिथं 3 उमेदवार उभे होते, पण पिंपळवंडी गावातून जर एक उमेदवार म्हणून तुम्ही जर शरद लेंडे साहेबांची पसंती जर करणार असेल आणि लेंडे साहेबांची ती जर इच्छा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी त्यांना जाहीर पाठिंबा द्यायला तयार आहे. कारण शेवटी ते माझे नेते आहेत आणि गावाने जर ते ठरवलं आणि लेंडे साहेबांची ती जर इच्छा असेल तर निश्चित प्रकारे गावच्या भूमिकेच्या मागं मी उभा राहायला तयार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच या तालुक्यामध्ये आमदार झाला पाहिजे आणि ते गावाच्या माध्यमातून लेंडे साहेबांची निवड जर त्यांनी केली तर माझी थांबायची तयारी, मी त्यांना पाठिंबा द्यायला तयार आहे. याच्यामध्ये कुठलं राजकारण नाही, याच्यात माझं कुठलं स्वार्थ नाही. फक्त ह्या तालुक्याचा आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचाराचा झाला पाहिजे ही माझी भावना आहे. म्हणून अशा मी तिथं मनाने शुभेच्छा दिलेल्या आहेत.
आपण यापूर्वी सुद्धा असे म्हटले होतात की शरद सोनवणे जर कधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले आणि पवार साहेबांनी जर त्यांना तिकीट दिलं तर त्यांचं सुद्धा काम करण्याची माझी तयारी आहे. त्या बाबतीत काय सांगाल तुम्ही?
तर आता ते शरद सोनवणे राष्ट्रवादीत येणार की नाही येणार हा आता पुढचा जरतरचा विषय आहे. पण आता शरद आता सोनवणे राष्ट्रवादीत येतील असं मला वाटत नाही आणि त्यांची जरी तयारी असली तरी पक्षप्रमुख त्यांना काय घेतील असं मला वाटत नाही. त्याचं कारण असं आहे, आता आमदारकीची टर्म संपत आलेली आहे. ज्या 4 वर्षामध्ये ते ज्या पद्धतीने वागले, ज्या 4 वर्षामध्ये त्यांनी जो शेतकऱ्यांच्या प्रती ही आमदारकी जशी पणाला लावली पाहिजे होती त्या पद्धतीने त्यांचं कार्य तसं समाधानकारक राहिलेलं नाही आहे. ज्या त्यांच्या कार्यपद्धतीने विधानसभेनंतर ज्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये नगरपालिका झाली, जिल्हा परिषद झाली, पंचायत समिती झाली, तिथं तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतंत्ररित्या ताकदीने लढली आणि त्यांच्या विरोधात ते लढलेले आहेत. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना आणि ही सगळी मंडळी आता शरद सोनवणेंचा ॲक्सेप्टन्स इथं झिरो आहे आणि हे नेते मंडळींना पण माहीत आहे. म्हणून आता तो प्रश्न उरतच नाही. संघटनेच्या माध्यमातून आजपर्यंत जो काम करतोय, पक्ष संघटनेला जो ताकद देतोय, शरद पवारांचे विचार जो आजपर्यंत सगळ्या तळागाळापर्यंत रुजवतो, मग तो राष्ट्रवादीचा कोणीही कार्यकर्ता असो, त्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला तिकीट मिळून त्याला आमदार करायचं ही भावना सगळ्यांच्या मनामध्ये आहेत आणि तीच भावना माझ्याही मनात आहे.
म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच कार्यकर्त्याला उमेदवारी देण्यात यावी अशी तुमची ठाम भावना आहे?
100%. मग ते कोणी असो, शरद लेंडे साहेब असतील, संजय काळे साहेब असतील, पांडुरंग पवार साहेब असतील, हे सगळे सिनियर मंडळी आहेत. आणि म्हणून या तालुक्याला या 5 वर्षामध्ये शेतकऱ्यांना पाण्याच्या माध्यमातून, सरकारच्या जे धोरण आले शेतकऱ्यांच्या विरोधातलं त्याच्या माध्यमातून, विजेच्या कनेक्शनच्या माध्यमातून ह्या तालुक्यामध्ये रोजगार वाढावा, तोंडाने नाही प्रत्यक्षात अंमलबजावणी, याच्यासाठी तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितच ते अपयशी ठरलेले आहेत. म्हणून या तालुक्याला जर दिशा द्यायची असेल तर पवार साहेबांच्या विचाराचा माणूस पाहिजे. मग त्याच्यामध्ये मी जे नावं घेतली त्याच्यापैकी कोणी जरी असला तर निश्चित प्रकारे ह्या तालुक्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच उमेदवार होईल, विजय होईल. ही सगळी पर आदिवासी समाजाची ती भावना आहे, सगळ्या इतर OBCमध्ये जे जे येतात, मग ते माळी समाज असेल, कुंभार समाज असेल, तेली समाज असेल, या सगळ्यांची ती भावना आहे. मुस्लिम समाजाची ती भावना आहे, बौद्ध समाज जो आहे त्यांची ती भावना आहे आणि इतर ओपन कॅटेगरीमधले जे लोक आहेत, मग समज उदाहरणार्थ व्यापारी आहेत किंवा शेतकरी वर्ग आहेत, या सगळ्यांचीच ती भावना आहे. शिक्षकांची तीच भावना आहे, नोकरदार वर्गाची ती भावना आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचाराचाच माणूस आला पाहिजे.
निश्चितच तालुक्यावर आता दुष्काळाचं फार मोठं सावट दिसतंय. 2019ची विधानसभा निवडणूक पुण्यामध्ये आहे. येणारी निवडणूक ही निश्चितच सर्व कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी परीक्षेची असणार आहे. अतुलजी बेनके यांनी आपले विचार आपल्या समोर मांडलेले आहेत. उमेदवारी शरद लेंडेंना द्या किंवा पांडुरंग पवारांना द्या, संजय शेठ काळे यांना द्या, फक्त ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यालाच मिळावी असं त्यांचं म्हणणं आहे.